ग्रामीण भागातील गरजूंना घरकुल योजनांचा लाभ मिळावा म्हणून सुट्टीच्या दिवशी देखील काम करणारे ग्रामसेवक सोबतच सोशल मीडियावर त्यांच्या विरोधात पसरवलेल्या गेलेल्या अफवांचे त्यांनी दिलेले खंडन. दर्यापूर तालुक्यातील खल्लार परिसरात ग्रामसेवक कमलाकर घोंगडे यांनी सुरू केलेली जनसंपर्क मोहीम सध्या चर्चेचा विषय बनली आहे. सामान्य नागरिकांपर्यंत सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी ते कशा पद्धतीने प्रयत्नशील आहेत, पाहूया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
सध्या ग्रामीण भागात प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे काम वेगात सुरू आहे. दर्यापूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक स्वतः घरी जाऊन लाभार्थ्यांची तपासणी करीत आहेत. यामध्ये कमलाकर घोंगडे यांनी सुट्टीचा दिवस असूनही काम सुरू ठेवत घरोघरी भेटी देऊन आधार कार्ड अपडेट, माहिती संकलन आणि घरकुल वंचितांना योजना उपलब्ध करून देण्याचे काम सुरू ठेवले आहे. या दरम्यान सोशल मीडियावर ग्रामसेवक खिसे गरम करतोय अशी बदनामी करणारी पोस्ट व्हायरल झाली होती. या पोस्टमागे कोणतेही तथ्य नाही आणि ती केवळ अफवा असल्याचे स्पष्ट खंडन कमलाकर घोंगडे यांनी केले आहे. ते म्हणालेत की आम्ही शासनाच्या योजना गावागावात पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. प्रत्येक पात्र व्यक्तीला लाभ मिळावा यासाठी दररोज घरोघरी जाऊन पाहणी करीत आहोत. सोशल मीडियावरील आरोप निराधार असून आमच्या कामात कुठलीही आर्थिक तडजोड होत नाहीये. मी सुट्टीच्या दिवशी देखील घरोघरी जाऊन पाहणी करीत आहोत. पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनांचा फायदा मिळावा हीच माझी प्राथमिकता आहे. सोशल मीडियावर असलेल्या अफवांमध्ये काहीच तथ्य नाही. ग्रामसेवकांच्या या जनसंपर्क अभियानामुळे अनेक वंचित कुटुंबियांना घरकुलाचा मार्ग मोकळा होतो आहे. त्यांचा हा प्रामाणिक प्रयत्न समाजात सकारात्मक उदाहरण ठरतो आहे.
क- काल ग्रामसेवकाचे खिसे गरम केल्या जाते अशी बातमी प्रकाशित झाली. असं काही नाही आहे. पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये कोणताही ग्रामसेवक ग्रामसेवकाजवळ लाभार्थ्याजवळून हे घरकुलासंदर्भात पैसे घेतल्या जात नाही आणि असा कोणताच प्रकार नाही आहे. हे साफ खोटा आहे आणि चुकीची बातमी छापल्या गेली आहे ती.
परंतु तालुका अध्यक्ष नात्यांनी जवळपास कोणताही पत्रकार असा आक्षेप घेत नाही, परंतु कुठंतरी आढळल्यासारखं असं वाटत आहे, असं त्यांना कुठं.
नाही, पण आढळलं असेल तर त्यांनी अँटी करप्शन ऑफिसला जावं, त्या ग्रामसेवकाला पकडून द्यावं. बा काय सगळे ऑफिस खुले आहे. याच्या मतानं असं नाही कोण यावून कोणती कशी बातमी टाकावून बातमी छापा. याच्यात ग्रामसेवकाची पूर्ण बदनामी होऊन राहिली आहे आमच्यावाल्या सगळ्या ग्रामसेवकाची याच्यात पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात. आणि असं कुठंच नाही आहे, कोणताच ग्रामसेवक कोणा लाभार्थ्याला पैसे मागत नाही. कारण की सुट्टीच्या दिवशी ज्या अर्थात आम्ही सर्वे करून राहिलो, शनिवारीसुद्धा आमचे अदालत होती, लोक अदालत होती. आजसुद्धा आमचा कॅम्प आहे दर्यापूर पंचायत समितीला.
आपल्या सुटीच्या रोजी दोन आणि रोजच आम्ही सुटीच्या रोजी कामं करून राहिलो. सर्वेची डेडलाईन शासनानं पंधरा तारीख दिलेली आहे. पंधरा तारखेपर्यंत आम्हाला हे सगळे कामं पूर्ण करावे लागते आणि आम्ही गावा घरोघरी जाऊन डोर टू डोर जाऊन फिरून राहिलो लोकांच्या घरी. कोणताही लाभार्थी सुटता कामा नये हेच आमची आत्मीयता आहे. जे वृत्तकेसरीमध्ये जे बातमी आली हे साफ खोटी आहे, हे चुकीचे आहे.
कुठंतरी ग्रामसेवक खिसे गरम करण्याचा प्रयत्न असा त्यांनी डायरेक्ट आरोप केलेला आहे प्रसारित.
फक्त तो आरोप केलेला आहे त्यांनी, हा, पण असं कुठंच नाही आहे. पूर्ण तालुक्यात नाही आहे, पूर्ण जिल्ह्यात नाही आहे. कोणताच ग्रामसेवक कोणाला पैसे मागत नाही आणि मागितले तर त्यासाठी डिपार्टमेंट आहे, बाकीचे अँटी करप्शन आहे, त्यांना तिथं जावं, तिथं त्याची चौकशी त्या ग्रामसेवक अंदर येऊन जो मागत असेल तो. पण पूर्ण ग्रामसेवक जिल्ह्यातले याच्यामुळं बदनाम होऊन राहिले पूर्ण महाराष्ट्रातले असा शब्द टाकल्यामुळं. असं नाही करायला पाहिजे होतं त्यांनी.
दर्यापूर तालुक्यातील तुम्ही तालुकाध्यक्ष नात्यानं काय संदेश देसाल?
असं हे जे बातमी टाकली हे चुकीचे आहे आणि हे योग्य नाही, कारण की असं कोणताही ग्रामसेवक पैसे मागत नाही आणि कोणा लाभार्थ्याकडून. नाही तर माझं गाव आता हे खल्लार आहे, तिथं विचारा कोण्या लाभार्थ्याले जाऊ नये येऊन त्यांनी का कोण पैसे घेते बा, काय घेते काय घेते. कुठल्याच प्रकारचे पैशाचा व्यवहार नाही आहे. पैसे मागायचे कशाले, तेच तर लोकं फार गरीब आहे. त्याला आपण शासन घरकुल बांधते, बांधासाठी थोडेसे तुटपुंजी देते, म्हणजे एक लाख साठ हजाराच्या आसपास त्यांना मिळते पुन्हा. आणि घरकुला लाभार्थी गरीब लोकं त्याच्यात पैसे टाकून घरकुल उभं करते. आज सुट्टीचा दिवस आहे साहेब, सुट्टीच्या दिवशी संपूर्ण तालुक्यात आपल्या आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण ग्रामसेवक सुट्टीच्या दिवशी डोर टू डोर जाऊन घरकुलाचा सर्वे पूर्ण करत आहे. आणि जे वृत्तकेसरीला बातमी प्रकाशित झाली याचा आम्ही खंडन करीत आहे सगळेजण सगळे, कारण की हे बातमी साफ खोटी आहे, असं काही नाही आहे. त्यामुळे ऑनलाईन सर्वे आहे, सगळं मोबाईलवर आमच्या ऑनलाईन सर्वे करावं लागते आणि घरोघरी फिरून सर्वे करावं लागते, असा काही बसून सर्वे होत नाही. हा
घटनास्थळी जाऊन स्वतःहून फोटो करून.
हो, घटनास्थळी जाऊन त्या लाभार्थ्याचा पहिले फोटो काढावा लागते, आधार कार्ड लिंक करावं लागते, माझा फोटो पाहिजे त्याच्यात मोबाईलमध्ये, हो, नंतरच ते पुढं जात राहते तो सर्वे. आणि घरोघरी जाऊन करावा लागते, असा काही एका जागेवर बसून सर्वे होत.
सरकारच्या योजनांचा लाभ खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा खऱ्या अर्थाने जो प्रयत्न करतो तोच खरा यंत्रणेचा कणा असतो. कमलाकर घोंगडे यांचा हा प्रयत्न निश्चितच प्रशंसनीय आहे.